हाय, हॅलो, नमस्कार. पूजा's फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल त्यांना मी इंट्रोड्यूस करते. तर मी आहे Pooja. Makeup, makeup hacks, beauty hacks, hair care, skin care, hairstyle, fashion या विषयावरती व्हिडिओ घेऊन येत असते. यापैकी कुठल्याही विषयामध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला आजच्या आपल्या फॅशनच्या टॉपिकला सुरुवात करूयात. तर आज आपला फॅशनचा विषय आणि टॉपिक असणार आहे ते म्हणजे की सध्याला लेटेस्टमध्ये असणारे बटरफ्लाय मंगळसूत्र. कारण की मंगळसूत्र भरपूर व्हरायटीजमध्ये सध्याला अवेलेबल आहेत, भरपूर डिझाईन मंगळसूत्रामध्ये सध्याला अवेलेबल आहेत. आणि मंगळसूत्र म्हटलं की हे प्रत्येकच स्त्रीला आवडता विषय आहे. प्रत्येकच स्त्रीला वेगवेगळे मंगळसूत्र ट्राय करावेत असं वाटतं. तर मंगळसूत्र रेग्युलर घालून कंटाळला असाल तर हा व्हिडिओ एकदा नक्कीच पहा, कारण की या व्हिडिओमध्ये मी सध्याला लेटेस्टमध्ये जे मंगळसूत्र खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सध्याला लेटेस्टमध्ये ट्रेंडमध्ये असणारे तनिष्कमधले बटरफ्लाय मंगळसूत्र खूपच जास्त फॅशनमध्ये आहे. त्यावरती आपला लुकही अगदी सुंदर आणि उठावदार दिसतो, कारण की बटरफ्लाय मंगळसूत्रामध्ये अगदी कलरफुल देखील मंगळसूत्र सध्याला लेटेस्टमध्ये अवेलेबल आहेत. हे मंगळसूत्र अगदी तुम्ही पार्टीवेअर साडीवरती घालू शकता किंवा अगदी ड्रेसवरती, जीन्सवरती किंवा अगदी वेस्टर्न विअर ड्रेसवरतीही अशा प्रकारचे एकदम नाजूक मंगळसूत्र तुम्ही नक्कीच घालू शकता. अशा प्रकारचे मंगळसूत्र गोल्डमध्ये जर तुम्ही बनवणार असाल तर अगदी 4 ते 5 ग्राममध्ये अगदी बटरफ्लाय मंगळसूत्र रेडी होतं. तर अशा प्रकारचे मंगळसूत्र तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करायला पाहिजे, कारण की ह्या मंगळसूत्राची फॅशन सध्याला खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहे व दिसायला अगदी फॅन्सीवर रिच लुक देतो. अशा प्रकारचे मंगळसूत्र खूप जास्त ट्रेंडमध्ये असल्यामुळे सर्वच सेलिब्रिटीज वेअर करताना दिसत आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तसेच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींशी शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.